नमस्कार, श्री स्वामी समर्थ. मी नंदिनी माझ्या यूट्यूब चॅनलवर तुमचं खूप मनापासून स्वागत करत आहे. तुमच्या मनातील सर्व चांगल्या इच्छा स्वामी महाराज पूर्ण करो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. तर आज वार आहे सोमवार आणि आजच्या दिवशी आलेली आहे भागवत एकादशी. पहा, प्रत्येक महिन्यामध्ये 2 एकादशी येतात आणि वर्षभरामध्ये 24 एकादशी येतात. प्रत्येक महिन्यामध्ये ज्या एकादशी येतात तर एक एकादशी कृष्ण पक्षामध्ये येते आणि एक शुक्ल पक्षामध्ये येते. परंतु प्रत्येक एकादशीचं जे महत्त्व आहे तर ते वेगवेगळं असतं. तर ही जी एकादशी आहे तर ती भागवत एकादशी आहे. त्या एकादशीच्या दिवशी दान आणि स्नान या दोन गोष्टींना अतिशय महत्त्व दिलं जातं. त्याचबरोबर या दिवशी व्रत केल्याने, भगवान श्री हरी विष्णूंची पूजा केल्याने, त्याचबरोबर काही उपाय आणि सेवा केल्याने आपण जे काही कळत नकळत काही पापं केलेली असतील किंवा काही आपण आपल्या हातून काही ना काही चुका झालेल्या असतील तर त्या दूर करण्यासाठी ही जी एकादशी आहे तर तिचे व्रत हे केले जाते. त्याचबरोबर काही उपाय देखील केले जातात. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला अतिशय प्रभावशाली उपाय सांगणार आहे. संध्याकाळी उंबरठ्यावरती आपल्याला ही एक वस्तू जाळायची आहे. ही वस्तू जर आपण जाळली तर 7 पिढ्यांचं दारिद्र्य, दोष, अडचणी, संकट हे दूर होऊन जातील आणि घराची, मुलांची, पतीची खूप सारी प्रगती होईल. त्याचबरोबर घरामध्ये जी नकारात्मकता आहे, वास्तुदोष असतील, पितृदोष असतील, ते सर्व दोष जे आहेत ते दूर होऊन जातील. असा हा अत्यंत प्रभावशाली उपाय कसा करायचा आहे त्याबद्दलच आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा, जेणेकरून तुमच्यापर्यंत योग्य ती माहिती पोहोचेल. आपल्या चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला लगेच सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनलाही प्रेस करा, म्हणजे मी जेव्हा नवीन व्हिडिओ अपलोड करेन त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एकही व्हिडिओ मिस करणार नाही. त्याचबरोबर कमेंट्समध्ये ओम नमो भगवते वासुदेवाय नमः हे लिहायला सुद्धा विसरू नका. तर पहा, हा जो उपाय आहे तर तो तुम्हाला संध्याकाळी करायचा आहे. संध्याकाळी 6 नंतर तुम्ही हा उपाय रात्री 12 वाजेपर्यंत कधीही करू शकता. तो ज्यांच्याकडे वेळ आहे त्यांनी 6 ते 7:30 या दरम्यान हा उपाय करावा, कारण की ही जी वेळ आहे तर ती घरामध्ये लक्ष्मी येण्याची वेळ आहे. याच वेळेमध्ये जर आपण हा उपाय केला तर आपल्या घरामध्ये लक्ष्मी अखंड वास करत असते. पण आपल्याला या वेळेमध्ये जर उपाय करणं शक्य झालं तर याच वेळेमध्ये करा. जर तुम्हाला शक्य नसेल तर रात्री 12पर्यंत तुम्ही हा उपाय करू शकता. तर पहा, हा उपाय आपल्याला का करायचा आहे. आपल्या घरामध्ये काही नकारात्मकता असेल, काही दोष असतील, त्या गोष्टीमुळं आपल्या घरामध्ये सतत अडीअडचणी येत असतील, आपले महत्त्वाचे कामं ही पूर्ण होत नसतील, आपल्या कुटुंबाची प्रगती होत नसेल, आपल्या घरातील मुलांची प्रगती होत नसेल, पतीची प्रगती होत नसेल, त्याचबरोबर घरामध्ये पैसा टिकत नसेल, सतत पैशाच्या अडचणी जाणवत असतील. आणि पहा, असे दोष, अडचणी, नकारात्मकता जर आपल्या घरामध्ये असेल तर आपल्या घरामध्ये लक्ष्मी ही टिकत नाही आणि आपली घरामधली जी लक्ष्मी आहे तर ती अनेक मार्गाने बाहेर पडते.
त्यामुळे आपल्या घरामध्ये लक्ष्मी स्थिर राहत नाही. आपल्या घरामध्ये जर सतत भांडणं होत असतील, कलह होत असेल, एकमेकांशी मतभेद होत असेल तर आपल्या घरामध्ये नकारात्मकता साठत जाते आणि आपल्या तोंडून जे काही उच्चार आपण करतो, जे काही वाईट शब्द आपण बोलतो त्या शब्दांना आपली घरातील जी वास्तू आहे तर ती तथास्तु म्हणत असते. त्यामुळे आपल्या घराला दोष लागले जातात आणि हे दोष जर घरामध्ये असतील तर लक्ष्मी घरामध्ये टिकत नाही. हे दोष दूर करण्यासाठीच आपल्याला हा जो उपाय मी सांगणार आहे तर तो करायचा आहे. पहा, कापूर ही अशी गोष्ट आहे जी आपण आपल्या घरामध्ये जर जाळली तर आपल्या घरातील संपूर्ण नकारात्मकता ही बाहेर निघून जाते. त्यामुळे अशा ज्या विशिष्ट तिथी असतात ना, तर ह्या विशिष्ट तिथींना ह्या कापरासोबत काही वस्तू जर आपण जाळल्या तर आपल्या घरामध्ये कोणत्याही प्रकारची नकारात्मकता राहत नाही. तर पहा, तुम्हाला उपाय काय करायचा आहे. हा उपाय करण्यासाठी तुम्हाला 5 कापराच्या वड्या लागणार आहेत. तर तुम्ही ह्या कापराच्या वड्या भीमसेनी घेतल्या तर अतिउत्तम राहील. जर नसेल तुमच्याकडे तर जो साधा कापूर असेल तो घेतला तरी चालेल. कापराच्या वड्या तुम्हाला एका मातीच्या पंतीमध्ये घ्यायच्या आहेत किंवा ज्या भांड्यामध्ये तुम्ही कापूर जाळता त्यामध्ये घ्यायच्या आहेत. या कापराच्या वड्या टाकल्यानंतर आपल्याला 2 अखंड लवंगा त्यामध्ये टाकायच्या आहेत. बरोबर 2 हिरवी वेलची जी असते तर ती तुम्हाला टाकायची आहे. ह्या दोन्ही वस्तू घेताना व्यवस्थित आणि चांगल्या घ्यायच्या आहेत. कुठेही तुटलेले आहे, फुटलेले आहे अशा घेऊ नका, चांगल्याच वस्तू आपल्याला घ्यायच्या आहेत. त्याचबरोबर 2 लवंगा आणि 2 हिरव्या वेलची घेतल्यामुळे माता लक्ष्मी आपल्या घराकडे आकर्षिली जाते आणि ती आपल्या घरामध्ये प्रवेश करते. त्याचबरोबर आपल्या घरामध्ये लहान मुलं असतात, खूप चिडचिडेपणा करतात, हट्टीपणा करतात, सांगितलेलं ऐकत नाही, वारंवार आजारी पडतात. बरोबर घरामध्ये एखादी बाधित व्यक्ती आहे म्हणजे सारखी आजारी राहत आहे, तर मग तुम्हाला काय करायचं आहे, तुमच्या हातामध्ये पिवळी मोहरी घ्यायची आहे आणि ही पिवळी मोहरी घेऊन घरामध्ये जे लहान मुलं चिडचिडपणा करतात त्यांच्यावरून तुम्हाला ही मोहरी 7 वेळा उतरवून घ्यायची आहे. त्याचबरोबर ज्या व्यक्ती सतत आजारी पडतात त्या व्यक्तींवरून सुद्धा तुम्हाला ही पिवळी मोहरी उतरवून घ्यायची आहे. डोक्यापासून तर खाली पायापर्यंत अशी आपल्याला ही 7 वेळा उतरवून घ्यायची आहे. पूर्व पश्चिम दिशेने आपल्याला हे करायचं आहे. त्यानंतर आपल्याला ही मोहरी जी आहे तर ती परत आपल्याला त्या भांड्यामध्ये टाकायची आहे, ज्यामध्ये आपण कापूर आणि वेलची आणि लवंग टाकलेलं आहे त्यामध्ये टाकायचे आहे. हे सर्व घेतल्यानंतर ते सर्व घेऊन आपल्याला आपल्या घराचा जो शेवटचा कोपरा आहे त्या ठिकाणी जायचं आहे. हे भांड्यातले कापूर प्रज्वलित करायचं आहे आणि तिथून आपल्याला ह्या वस्तू ज्या आहेत तर त्या पूर्ण घरामध्ये फिरवायच्या आहेत. ह्या फिरवत असताना आपल्याला तुम्हाला मनामध्ये एकदम सकारात्मक भावना ठेवायची आहे की हा उपाय केल्याने माझ्या घरामध्ये सर्व काही दोष अडचणी आहेत त्या दूर होऊन जातील आणि माता लक्ष्मी माझ्या घरामध्ये प्रवेश करेल.
असं सकारात्मक भावना तुम्हाला नक्कीच ठेवायची आहे. कोणताही मंत्र किंवा जप तुम्हाला करायचा नाही. त्याचबरोबर त्या कापरावर तुम्ही प्रज्वलित केल्यानंतर शुद्ध गाईचं तूप जर तुमच्याकडे असेल तर ते सुद्धा टाकू शकता आणि ते टाकून नंतर मग तुम्ही पूर्ण घरामध्ये हा कापूर फिरवू शकता. सर्व आपल्याला पूर्ण घरामध्ये फिरवायचं आहे. फिरवल्यानंतर तुम्हाला हे भांडं घेऊन मुख्य दरवाजामध्ये जायचं आहे आणि तिथे उंबरठ्याच्या मधोमध हे भांडं तुम्हाला ठेवायचं आहे. तिथे थोडा वेळ हे कापूर जळू द्यायचं आहे. हा उपाय करत असताना तुम्हाला तुमचा मुख्य दरवाजा उघडा ठेवायचा आहे, घराच्या खिडक्या उघड्या ठेवायच्या आहेत, जेणेकरून घरामधली जी नकारात्मकता आहे तर ती घराच्या बाहेर जाईल आणि घरामध्ये माता लक्ष्मी ही प्रवेश करेल. असा हा अत्यंत साधा आणि सोपा उपाय आहे, तर तो तुम्हाला संध्याकाळी आज भागवत एकादशीला आपल्या घरामध्ये करायचा आहे. तर पहा, ते भांडं शांत झाल्यानंतर त्यामध्ये जी राख राहते तर त्या राख थंड झाल्यानंतर घरातील प्रत्येक व्यक्तीला त्या राखेचा एक एक टिलक आपल्याला लावायचा आहे. त्यानंतर ज्या उरलेली राख आहे त्यामध्ये थोडंसं पाणी घालायचं आहे आणि ती राख तुम्हाला कोणत्याही झाडाला घालू द्यायची आहे, परंतु तुळशीला हे आपल्याला घालायचं नाही. कोणत्याही झाडाला तुम्ही घालू शकता, तुळस सोडून. बरोबर पहा, आज संध्याकाळी तुळशीपाशी आपल्याला शुद्ध गाईच्या तुपाचा दिवा देखील लावायचा आहे. जर तूप नसेल तर तेलाचा लावला तरी चालेल. त्यामध्ये थोडीशी हळद घाला आणि हा दिवा तुळशीपाशी प्रज्वलित करा. त्याचबरोबर बघा, तुळशीला एकादशीच्या दिवशी विशेष महत्त्व दिलं जातं. तुळस ही माता लक्ष्मीचं प्रतीक मानलं जातं.